Preview, preview.
धार्मिक उत्सव नियोजना करिता शांतता समिती सभा संपन्न. नागोठणे रोशन पत्की. आगामी येणारी नारळी पौर्णिमा, श्रीकृष्ण जन्माष्टमी, गोपाळकाला सणाच्या अनुषंगाने नागोठणे पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शांतता समिती सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, महिला दक्षता सदस्य, पोलीस पाटील, पत्रकार आदी नागरिक यांची सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी संध्याकाळी ठीक सहा वाजता नागोठणे पोलीस ठाणे सभागृह येथे बैठक संपन्न झाली. या सभेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील, श्री पावरा, श्री नागदिवे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले होते. आगामी येणारी नारळी पौर्णिमा, श्रीकृष्ण जन्माष्टमी, गोपाळकाला, गणेश उत्सव हे सण उत्सव कायदा व सुव्यवस्थेचे पालन करून सौहार्दपूर्ण वातावरणात साजरे करण्यासाठी सर्वांनी जिल्हा प्रशासनासह नागोठणे पोलीस स्टेशनला सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांनी उपस्थितांसमोर केले. तसेच या कालावधीत नागोठणे पोलिसांची सोशल मीडियावर करडी नजर असून कोणीही सामाजिक एकता व सलोखा तसेच शांतता भंग करणारा मजकूर प्रसारित करू नये, असेही आवाहन कुलकर्णी यांनी केले. आगामी सण व उत्सवाचा काळ लक्षात घेता शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करावेत. सण उत्सव साजरे करताना न्यायालयाच्या तसेच प्रशासनाच्या आदेशांचे पालन होईल याकडे विशेष लक्ष द्यावे. उत्सवाला कोणतेही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी, अशा सूचनाही त्यांनी केल्या. तसेच पोलीस प्रशासनाने ज्या मिरवणूक व कार्यक्रम यांचे ज्या नियमांचे आधारे परवानगी दिली आहे त्याचे भान राखून सण साजरे करावेत, अशीही सूचना त्यांनी केली. दुचाकीवर प्रवास करताना प्रत्येकाने हेल्मेट वापरावे. गोपाळकाला साजरा करताना कोणाच्याही जीवाला धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. सणामध्ये देखावे निर्माण करताना कोणत्याही प्रकारचे तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. सणामध्ये लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी. गर्दीच्या ठिकाणी लहान मुलांचे हात सोडू नये. कोणतीही अनुचित घटना घडल्यास एकमेकांना सहकार्य करावे. सणासाठी लागणाऱ्या परवानग्या या शासनाच्या आपल्या सरकार या ऑनलाईन पोर्ट पोर्टलवरून घ्याव्या. नागोठणे पोलीस स्टेशनच्या हद्दीत पाच सार्वजनिक व पस्तीस वैयक्तिक दहीहंडी असतात, त्यासाठी विशेष काळजी घेण्यासाठी विशेष पोलीस बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे दोन ॲम्ब्युलन्स देखील उपलब्ध असणार आहे, अशी माहितीही यावेळी देण्यात आली. तसेच आगामी येणारे सण हे सर्वांनी मिळून आनंदाने साजरे करूया, असेही म्हणायला कुलकर्णी विसरले नाहीत. यावेळी नागरिकांकडून देखील विविध सूचना करण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने वाहतुकीमुळे होणाऱ्या अडचणी, विजेच्या समस्या याचा समावेश आहे.
यावेळी head constable Atharva Patil, constable Swapnil Bhalerao, Siraj Pansare, ग्रामपंचायत सदस्य शबाना मुल्ला, दर्शना जौके, अर्पणा सुटे, ग्रामपंचायत माजी सरपंच निलोफर पानसरे, असगर सय्यद, बाबा मुल्ला, मुजफ्फर कडवेकर, महिला दक्षता कमिटी सदस्य सुजाता जौके, संगीता पोलसानी, नंदा गायकवाड, राजश्री टके, सौ कांचन शेळके आदी नागरिक, पत्रकार उपस्थित होते.
ते आलेले आहेत. आता आपल्या आपल्या संस्कृतीनुसार आता आपण या सणांना सुरुवात झाली. जुलै महिन्यापासून म्हणजे ऑगस्ट या महिन्यापासून ते डिसेंबर या महिन्यापर्यंत आपण विविध सणांना सामोरे जातो. विविध सण येतात. आता हिंदू धर्मियांचे असू द्या, मुस्लिम धर्मियांचे असू द्या, इतर धर्माचे असू द्या, सर्व धर्मांचे आता सगळे सण येतात. तर अशामध्ये जातीय सलोखा ठेवणं हे आपल्या सर्वांचं काम आहे आणि शांतता कमिटी आणि मोहल्ला कमिटीच्या माध्यमातून आपण ते काम दरवर्षी या ठिकाणी राबवत असतो. मागच्या वर्षी आपण सर्वांनी जो काही मला प्रतिसाद दिला आणि आपण सर्वजणांनी सर्व कार्यक्रम मागच्या वर्षी शांततेत पाडले, त्याच पार पाडले, त्याचप्रमाणे यावर्षीही आपण आपले सर्व सण आणि वार हे उत्साहात आनंदात साजरे करणार.